आणि त्यांच्यावर उपचार केले. हे क्षण आपल्यासाठी एकदम म्हणजे हे गेल्या वेळी आपण असं शिबिर आयोजित केलं दोन आणि तीन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी.
अनिल.
त्यावेळेचे अनुभव जे आता आहेत त्या अनुभवापेक्षा वेगळे होते. आज आपण तीन पेशंट लहान मुलं जी अटेंड केली, म्हणजे त्यांच्यावर जे उपचार ज्या पद्धतीने डॉक्टरनी केले ते बघितल्यावर आम्हाला म्हणजे भरून येत होतं त्यावेळी की आपण समजत असतो की आपल्याला खूप अगदी जवळून बघितलं. आज आणखीन एक योग इतका चांगला आलाय, त्याचा योग आज आपल्याला मिळाला. सगळ्यांनी टाळ्यांचा गजर करा, अविनाशचा डीजे वाजत नाहीये, उसका डीजे ही बंद हो गया. कुछ तो लगाओ भैया. मी माननीय श्री प्रशांत यादव यांना विनंती करते की त्यांनी डॉक्टर हेमंत पराशर यांचा यथोचित सत्कार करावा. जोरात टाळ्या वाजवा. माननीय श्री एस बी पाटील साहेब यांना विनंती करते की डॉक्टर राहुल पराशर यांचा यथोचित सत्कार करावा. राकेश पराशर. माननीय एस बी पाटील साहेब. मी माननीय यादव साहेबांना विनंती करते की डॉक्टर निखिल पराशर यांचा यथोचित सत्कार करावा.
वाजलेच आहे ना? तुझं कधी ते करतो कोणच आहे आम्हाला टेन्शन होतं. जरा बोललो हे.
मी माननीय श्री सुभाषरावजी चव्हाण साहेब यांना विनंती करते की त्यांनी ज्येष्ठ पत्रकार श्री मधुकरजी भावे साहेब यांचा सत्कार करावा.
गेल्या वेळीचं शिबिर, त्याच्यानंतर प्रके आत्रे यांचं व्याख्यान, त्याच्यानंतरचं ब्लड डोनेशन कॅम्प आणि नंतरचं कृषी प्रदर्शन, हे सातत्याने आपण विक्रमी पद्धतीने कार्यक्रम सादर करत आहोत. आजचा हा शिबिराचा प्र शिबिरा शिबिराची वेळ पण अशी अशाच पद्धतीची होती की भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला. देवरुख संगमेश्वरला पण त्याच पद्धतीने होता. लोकांच्या अपेक्षा पण आपल्याकडे आपल्याकडे कडून करून घेण्याच्या वाढल्या आहेत आणि त्याच पद्धतीने आपण आपलं पण मार्ग पण त्याच पद्धतीने आपण अवलंबत आहोत. मी माननीय श्री प्रशांतजी यादव यांना विनंती करते की त्यांनी त्यांचे दोन शब्द इथे सांगावे.
जाऊ दे. हे लिहून दे. बरोबर बरोबर.
बोलते गेले चार दिवस संगमेश्वर आणि चिपळूण या दोन्ही ठिकाणी वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट्सच्या माध्यमातून आणि आपला चिपळूण नागरी पतसंस्थेचा परिवार यांच्या सहकार्याने जास्ती रुग्णांसाठी आपण डॉक्टर पराशरचं जे शिबिर आयोजित केलं होतं, त्या शिबिराच्या आजच्या सांगता सोहळा, खरं म्हणजे सांगता सोहळा म्हणण्यापेक्षा खऱ्या अर्थानं हुरहुर आणि चटका लावून जाणार असा आजचा हे चार दिवस आपण सगळ्यांनी अशा पद्धतीने या ठिकाणी घालवले की खऱ्या अर्थाने ही सगळी मंडळी, मग त्यामध्ये डॉक्टर नंदकिशोरजी पराशर असतील, हेमंत असतील, गौरव असेल, निखिल असतील, ही सगळी मंडळी आपल्या परिवारातला एक भाग आणि हिस्सा बनलेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि हे चार दिवस कसे गेले हे आपल्याला कळलं सुद्धा नाही. या निमित्ताने हे सर्व व्यासपीठावरील मान्यवर, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ, मार्गदर्शक चव्हाण साहेब, मधुकर भावे साहेब, या ठिकाणी एस बी पाटील साहेब असतील, संचालक अशोकराव कदम असतील आणि सर्वच मान्यवर आमच्या मम्मा असतील आणि खऱ्या अर्थाने शिबिर पार पडणारे आपण सर्व या परिवारातील घटक असलेले सर्व मंडळी. सोमवार मंगळवारी आपण संगमेश्वर देवरुखसाठी धामणी येथे हे शिबिर आयोजित केलं. साडेपाचशेहून अधिक रुग्णांना या ठिकाणी त्याचा लाभ आणि फायदा घेता आला आणि आज जवळजवळ कालच्या आणि आजच्या दिवसामध्ये सहाशेपेक्षा अधिक रुग्णांना आपण या ठिकाणी या सेवेचा लाभ देता आला आणि साधारण बाराशेच्या जवळपास आज या चार दिवसात आपल्याला या मंडळींच्या माध्यमातून या अस्थि रुग्णांवरती आपल्याला या शिबिराच्या माध्यमातून त्यांना जी सेवा देता आली किंवा त्यांची तपासणी होऊन या सगळ्यांच्या आयुष्यात थोड्याफार प्रमाणात का होईना आपण सगळ्यांच्या सगळ्यांचं दुःख हलकं करण्याचं काम केलं. या ठिकाणी डॉक्टर आहेत ज्यांचा आपण फोटो लावला आहे, पराशर डॉक्टर तिथं आहेत. या पराशर डॉक्टरांच्या माध्यमातून भावेसाहेब पहिल्यांदा ठीक झाले. भावेसाहेबांचा आपला एक ऋणानुबंध आहे. हा ऋणानुबंध हे सांगून जुळत नसतं, पण जो जुळलेला ऋणानुबंध हा आपल्याला सेवा करायला आणि आपल्या सगळ्यांच्या हातून काहीतरी अशा सेवा घडवेल असं कधी वाटलं नव्हतं, पण हे घडलंय. कारण गोवर्धनलाल पराशर साहेबांचं काम इतकं मोठं आहे की पहिल्यांदा हे काम भावे साहेबांना पाहायला मिळालं आणि मग भावे साहेबांच्या माध्यमातून आपण सगळी माणसं त्यांना कनेक्ट झालो. आज आपण सगळे कार्यक्रम घेतो, अनेक ठिकाणी आपण अनेक कार्यक्रम घेत आलो, परंतु या आपल्या सेवेचा आणि आज आपण ज्या रुग्णांना दिलेली सेवा आणि या मंडळींकडनं झालेलं जे काम आहे त्यातून जो समाधान जे सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं, तो जो आशीर्वाद आणि त्यांच्या मनामधल्या ज्या येताना असलेल्या रुग्णाची अवस्था आणि जात असताना तो आपल्याला भेटून जात असताना त्याचा आपल्याकडे बघण्याचं जे त्याच्या डोळ्यातले हावभाव होते, हे पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं समाजासाठी काय करायला पाहिजे. सेवा सगळेच करतात, सगळेजण आपापल्या परीने कुठं ना कुठं तरी योगदान देत असतात, प्रत्येकाचे हेतू उद्देश वेगवेगळे असतात, पण हे ईश्वरी काम असल्यासारखाचा भास या सगळ्या अशा कामात येतो आणि त्यावेळेला खरोखर मनातून भरभरून आल्यासारखं होतं आणि ते फिलिंग आज आपल्या सगळ्यांना या माध्यमातून मिळालं.
आणि हे सगळ्यांच्या हातून घडत नाही. तुम्ही आम्ही पुण्यवान माणसं आहोत की ह्या मंडळींचा सहवास आपल्याला मिळाला. डॉक्टरना बडे डॉक्टर साहेब म्हणून त्यांना सगळेजण म्हणतात. यांची इच्छा होती की मला कोकणात यायचं आहे आणि कोकणातल्या रुग्णांसाठी आपल्याला शिबिर करायचं आहे, कॅम्प करायचं आहे. आणि भावे साहेबांना ते सांगायचे, भावे साहेब आप कोकण में कॅम्प कराओ, मैं खुद आ जाऊंगा, आने वाला हूँ. दुर्दैवानं ते आले नाही. पण काही माणसं, काही माणसांचा आशीर्वाद कसा पाठीशी असतो. पण त्यानंतर दोन तीन महिन्यातच डॉक्टर हेमंत जे असतील त्यांचा आमचा कॉन्टॅक्ट झाला, भावे साहेबांचा कॉन्टॅक्ट झाला आणि पहिलं शिबिर आम्ही कोकणात घेतलं. आणि भावे साहेब, काही गोष्टींची मोजदाद करता येत नाही, पण या दोन शिबिराच्या माध्यमातून किंवा पहिल्या शिबिरापासून आजपर्यंत आमच्या स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यामधल्या ज्या काही घडामोडीमध्ये जे काही चांगलं घडलंय ते घडण्यामध्ये हा एक योग असावा अशी आमच्या सगळ्यांची भावना आहे. म्हणून हे शिबिर पुन्हा आम्ही घ्यायचं ठरवलं आणि आज या शिबिराच्या माध्यमातून ही पुन्हा आज हे जरी शास्त्र असलं तरी दैवी शक्ती आहे. ही वसलेली माणसं साधी नाही आहेत. यांचा संपर्क आणि सहवास होणं ही आपल्या सर्वांची एक पुण्याई आहे आणि या पुण्याईचा निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कुठं ना कुठं तरी याचा लाभ आपल्याला नित्य जीवनात घडल्याशिवाय राहत नाही. कारण त्याचा अनुभव माझ्यासारख्याला, कारण वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये, वर्षभराच्या कालावधीमध्ये आपण जर थोडंसं मागून दर वाढदिवसाला मागं वळून बघतो, तसं या वर्षभरामध्ये मागं वळून बघितल्यानंतर आपण कुठं होतो आणि कुठपर्यंत आलो याचा माझ्यासारख्याला मी सुद्धा ज्यावेळी अभ्यास करतो किंवा मला सुद्धा मी बघतो त्यावेळी मग या गोष्टी घडण्यामागे काय कारण असली पाहिजे त्याचा ज्यावेळी मागोसा घेतो त्यावेळी या अशा गोष्टीच्या माध्यमातून लोकांचे मिळालेले आशीर्वाद आणि त्यांचं असणारं पाठबळ हेच खरं या सगळ्या गोष्टींच्यासाठी आणि आपल्या भविष्यासाठी मिळालेलं खऱ्या अर्थानं परमेश्वरी दान आहे असं मला वाटतं. या निमित्ताने सगळ्यात महत्त्वाचं आहे की सेवा समर्पण वृत्ती असल्याशिवाय कुठलंही काम होत नाही आणि ही वृत्ती फक्त आमच्या चिपळूण नागरी परिवारामध्ये आहे. चव्हाण साहेबांनी हे सगळं तयार केलं म्हणून आम्ही कुठलंही चॅलेंज स्वीकारू शकतो आणि कुठल्याही गोष्टीला भिडून ते एक काम यशस्वी करण्याची आमच्या सगळ्यांमध्ये धमक आहे. इथे बसलेला प्रत्येकजण आपल्या परिवारापेक्षा चिपळूण नागरी परिवार आणि चव्हाण साहेब आणि त्यांनी दिलेलं काम हे सगळं सर्वस्व मानतो आणि हीच खऱ्या अर्थानं आमची श्रीमंती आहे. हीच मंडळी आमच्या पाठीशी सगळी आहेत म्हणून आज चिपळूण नागरीचं नाव आहे, वाशिष्ठी डेअरीचं नाव आहे किंवा या माध्यमातून आम्ही लोकांच्या मनामनात जे उतरलोय ते या सगळ्या मंडळींचं खऱ्या अर्थानं जर योगदान आणि खऱ्या अर्थानं जर आमच्या आयुष्यात जर काही असेल तर हे फार मोठं ऋण या सगळ्यांचं आमच्या पाठीशी आहे आणि हे ऋण आणि ही पुण्याई अशा माध्यमातून या पुढच्या काळात टिकत राहावी. ही मंडळींचा नेहमी सहवास लाभावा. भावे साहेबांसारखी मंडळी आम्हाला काम करण्याला उद्युक्त करतात. स्वतः पंच्याऐंशी शहाऐंशीच्या वर्षी त्यांचं काम बघून आम्हालाही स्वस्थ बसता येत नाही, आम्हालाही सामाजिक देणं द्यायचं आहे. हे पावलोपावली अशी माणसं बघितल्यानंतर पाहायला मिळतं, म्हणून आम्ही हे सगळं काम करतो. चव्हाण साहेब आमचे आदर्श आहेत आणि या आदर्शांना आणि या सगळ्या मंडळींना आम्हा या सगळ्या मंडळींचा आमच्या पाठीमागं असलेला आशीर्वाद, प्रेम या ताकदीवरतीच या पुढच्या काळात आपण सगळी मंडळी हे काम पुढं नेऊया. पुन्हा एकदा डॉक्टरांना आणि त्यांच्या टीमला मनपूर्वक धन्यवाद देतो आणि या पुढच्या काळात सुद्धा आपल्या इथं नित्यनियमाने ही शिबिर भरवण्यासाठी तुम्ही आम्हाला उपलब्ध व्हावेत. आपल्या सर्वांना, आपल्या परिवाराला आमच्या या सगळ्यांच्यातर्फे शुभेच्छा देऊन आपण आमच्या या ठिकाणी येऊन लोकांची जी सेवा केली त्याबद्दल परमेश्वर आपल्याही जीवनात हाच आनंद कायम ठेवो एवढी सदिच्छा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद यादव साहेब. यादव साहेबांनी आता जे सांगितलं ते शब्द आणि शब्द जसेच्या तसे खरे आहेत. ही एक उपासना आहे आणि ही उपासना आपण अशाच पद्धतीने पुढे चालू ठेवायची आहे. मी माननीय डॉक्टर नंदकिशोर पराशर यांना विनंती करते की उन्होंने दो शब्द हमारे लिए कुछ बताओ. आप आपको जो भी लगा है वो बताओ.
ऑस्टियोपैथी का कैंप हमारा दूसरा है, लेकिन ऐसा लगता नहीं है कि हम लोग यहाँ पे कोई पहली या दूसरी बार आए हैं. आप लोगों ने इतना प्यार दिया है, इतनी हमारे लिए व्यवस्था रखी है जिसकी कोई गणना नहीं कर सकते. और साहब ने तो समझो पूरा मतलब परिवार ही हमारे लिए एकदम परिवार बन गया है. ऑस्टियोपैथी में ये देवी चमत्कार नहीं है, ये सिर्फ पोस्चर के ट्रीटमेंट का है. जब हम लोग पोस्चर सीधा करते हैं ना, तो पोस्चर ठीक होते ही वो प्रॉब्लम हाथों हाथ सोल्व हो जाती है. लेकिन सोल्व होने के बाद में एक्सरसाइज आपको रेगुलर करना चाहिए. एक्सरसाइज अगर नहीं करेंगे तो वापस पोस्चर बिगड़ जाएगा. पोस्चर बिगड़ना हमारा रेगुलर काम है कि हमारा सिटिंग पोस्चर एकदम सीधा नहीं रहता है, तो पोस्चर जैसे जैसे बिगड़ेगा तो बीमारी वापस आती रहेगी. तो ज़्यादा चेष्टा हम ये यही करते हैं कि आप लोग एक्सरसाइज बंद मत करिए. जितना भी अपने को फ़ायदा हुआ है ना, वो फ़ायदा आगे भी रेगुलर रहे. और हम तो यही चाहेंगे कि ये कम संस्था में हम लोग आते रहें, कैंप करते रहें और इधर पूरा चिपलून और सारी इधर की रत्नागिरी का कैंप आगे भी चलता रहे और आप लोगों का प्यार मिलता रहे. धन्यवाद.
मी माननीय श्री मधुकरजी भावे साहेब यांना विनंती करते, त्यांनी दोन शब्द व्यक्त करावे.
सर्वप्रथम डॉक्टर गोवर्धनलाल पराशर साहेबांना मनपूर्वक अभिवादन. त्यांचा हात मला लागला नसता तर मी जिवंतच राहिलो नसतो, अशी माझी तीन चार वर्षापूर्वीची परिस्थिती होती. सगळे डॉक्टर झाले होते. जोधपूरला जेव्हा पोचलो तेव्हा ते म्हणाले, आपको कुछ नहीं हुआ है, दस मिनट में ठीक हो जाएंगे. आणि दहा मिनिटात त्यांनी मला टेबलावरून खाली उडी मारायला लावली. त्या दिवसापासून मी असं ठरवलं आहे, भगवान श्रीकृष्णाने करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलला होता. या गोवर्धन साहेबांनी दो अंगूठे की अंगूठे पर गरीब आदमी की पीड़ा उठाई है. तेव्हा मी त्यांना मानपत्र दिलं आणि सांगितलं की जोधपुर में तो आपका डंका बज रहा है, महाराष्ट्र में मैं बजाऊंगा. आणि दुसऱ्या दिवशी मी आर्टिकल पाठवलं, दो अंगूठे की कमाल, ते अमेरिकेपर्यंत व्हायरल झालं आणि हजारो लोक जोधपूरला जायला लागले. दैवी योग म्हटलं प्रशांत यादव हा दैवी योगच आहे. कोणीतरी आपल्या मागे खंबीरपणे उभे आहे ही भावना. मी पाच शिबिरानंतर महाराष्ट्रात आयोजन केलं आम्ही, त्यावेळी मोठे साहेब होते, हेमंतजी आले होते, नंदूजी अनेक शिबिराला आले होते. पण प्रशांतजी तुमच्या तोंडावर स्तुती करण्याकरता सांगत नाही, महाराष्ट्रात असं शिबिर कुठेही झालं नाही. इतकं शिस्तबद्ध, सुरेख आणि सपना तुझी टीम, त्या टीमचा एकदा स्वतंत्रपणे सत्कार केला पाहिजे आपण सगळ्यांनी. एवढी चांगली टीम तुमची आहे. ही माणसं सोन्याची माणसं आहेत, अशी माणसं आजच्या काळात मिळत नाही. निष्ठा नावाची जी गोष्ट आहे ना, ती मला काही मिळत असेल तर निष्ठा आहे, आणि मला काही मिळत नसेल तर निष्ठा आहे. तर जी माणसं निसटलेली नाही ती निष्ठेची माणसं आहेत. मी नावं घेत नाही, वाजेपासून सगळी तुमची टीम. ही सोपी गोष्ट नाही. हे यश सगळं तुमच्या त्या टीमचं यश आहे प्रशांत साहेब. पण तुम्ही जे काही काम उभं केलेलं आहे हे थक्क करणारे काम आहे. आणि डॉक्टर चारी टीम जे आले, आमचा निखिल बंगलोरहून आला, गौरव साहेब येणार होते, त्यांच्या घरी अडचण आली, साडेआठला त्याला कळलं, नऊचं विमान पकडलं त्याने, तो आला इथे. तर हा सगळा योगायोगाचा भाग असतो, कोणीतरी आपल्या पाठीमागे असतं. आणि त्यातून आणि आजच्या सगळ्या बाराशे पेशंटमध्ये पाच महिने जो रुग्ण अंथरुणातून उठू शकत नव्हता, चालू शकत नव्हता, बसू शकत नव्हता, तो दहा मिनिटाच्या ट्रीटमेंट नंतर व्हीलचेअरवर ज्याला आत नेला होता तो स्वतः चालत बाहेर आला.
क्या बात है. ये
काय लहान गोष्ट नाही आहे, फार मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून तुम्ही हे जे काही प्रशांत घडवलं ना, तुमच्या कर्तृत्वाची, सुभाषराव तुम्ही या सगळ्यांच्या मागे आहात, वहिनी साहेब तुम्ही आहात, तुमच्या कर्तृत्वाची सुरुवात आहे. मी मनापासून तुम्हाला सांगतो, माझी भविष्य कधी चुकले नाही. पासष्ट वर्ष मी पत्रकारिता आहे. हा माणूस उद्याच्या महाराष्ट्रात फार मोठा होणार आहे. तुम्ही त्या वेळी मी असेल किंवा नसेल, बहुतेक असेल, पण साधी गोष्ट नाही. एवढं सगळं संघटन उभं करणं, ते पशु प्रदर्शन त्यांनी जे केलंय, किती लोकांना भिडलंय त्याचा मला अनुभव आलेला आहे. लोक मला फोन करून सांगतात. तर एवढं मोठं काम तुम्ही चार दिवसात इतकं ऑर्गनाईज त्याला म्हणताय, सुसंघटित, शिस्तबद्ध, इकडची गाडी तिकडे होत नाही साहेब, एक माणूस इकडचा तिकडे हलत नाही, हे संस्कार आहेत. आणि म्हणून चिपळूण नागरी या कणाकणात जो शब्द आहे ना, हा कणाकणात नुसता नाही तर मनामनात पण सगळ्यांच्या आहे. म्हणून मनामनातलं कोकण आणि कणाकणातलं कोकण म्हणजे यादव साहेब, सुभाषराव चव्हाण साहेब, वहिनी साहेब, स्वप्ना, त्यांची सगळी टीम हे कणाकणात आहेत, मनामनात आहेत. आणि म्हणून देवाचा आपल्याला आशीर्वाद आहे आणि त्यातूनही आपण सगळं साध्य करू शकलो. नंदकुमार साहेब, तुम्ही, हेमंत साहेब, राकेश साहेब आणि निखिल या सगळ्यांचे, गिरिराजजी आज जोधपूरला आहेत, ब्रह्मासिंग मुंबईला आहेत. फार मोठा परिवार आहे. हजारो लोकांना ताकद देणारी आणि जीवनात आयुष्यात आनंद देणारी ही सगळी माणसं आहेत. या सगळ्यांच्या पुढे कृतज्ञतापूर्वक नमस्कार करून मी आपल्या सर्वांचे पुन्हा आभार मानतो. आणि चिपळूण परिवारात, नागरी परिवारात मी एक छोटा सदस्य म्हणून काम करतोय गेले दहा बारा वर्ष. सुभाषराव, तुमच्यामुळे मला एक छोटा माणूस म्हणून भेटला. तुमच्या ऑफिसमध्ये आल्यावर मी जेव्हा यशवंतराव चव्हाणांचा फोटो तुमच्या डोक्यावर पाहिला, त्याच दिवशी मला वाटलं की हा माणूस सरळ साधा माणूस नाही, हा फार वेगळ्या मनोवृत्तीचा माणूस आहे आणि हे तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने सिद्ध केलेलं आहे. म्हणून तुम्हालाही मनपूर्वक नमस्कार, यशस्वी करणारे नमस्कार. आणि आमची एक स्वप्न तुझी तर हद्द आहे, स्वप्नाही एक दिवस फार मोठी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद भावे साहेब. आपण पुढचा कार्यक्रम एक छान, आज सगळं वातावरण वेगळंच झालंय, म्हणजे आम्हाला बोलायला शब्द नाही राहिले. आपण केक कापूया म्हणजे जरा वेगळं हॅपनिंग होऊन जाईल. तर विनंती करते मी मुलांना, निखिल सरांचा वाढदिवस एकदम जोरात करूया आपण. हा, निखिल सरांचा, डॉक्टर निखिल. आणि तुम्ही आहे ना, आपण एक काम करूया, इथे केक कापायला हे घेऊया आणि एक फोटो इथेच काढूया, नंतर परत खाली गडबड होईल. तर तुम्ही सगळ्यांनी इथे येऊन उभे राहा, म्हणजे आपण एक ग्रुप फोटो इथेच काढूया. हं? हो, पटकन पाच मिनिटं. या सगळ्यांनी.
आगे आइए, आगे.
ए, तुम्ही या इथे जाता लगेच. इथे उभं राहिलात ना लाईनीत फास्ट. ए, तुम्ही सगळ्यांनी इथे या. या. महेश, इकडे तुम्ही सगळ्यांनी या. तुम्ही या पटकन.
काय बोल.
वरती जा. अनिल, तू एकदम वरती जा. ए बाळांनो, तुम्ही असे व्हा, असे घ्या, असे असे व्हा, असे तुम्ही या साईडला या. आणि आते आते तिकडे जा. मोठे मोठे.
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear doctor, happy birthday to you. दिल ये गाए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear doctor, happy birthday to you, happy birthday to you.
Spread व्हा जरा मागे व्हा सर. सगळी असे वा, असे वा ना, असे सगळे असे वा.
भैया.
बसा खाली.
कार्यक्रम या ठिकाणचा संपला असं जाहीर करतो.